Hi friend, Rutika blouse फॅशनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी खूप सुंदर अशा ब्लाऊज डिझाईन बनवलेल्या इथे तुम्हाला दाखवत आहे. इथे बघा, खूप सुंदर अशा डिझाईन बनवल्या आहेत, खूप सोप्या आहेत. तुम्ही पण अशी ब्लाऊज डिझाईन बनवून नक्की बघा. इथे बघा, या ब्लाऊजला एका साईडने काट आला, त्यामुळे आपण ही ब्लाऊज डिझाईन बनवली आणि कटोरी ब्लाऊज आहे. इथे बघा, ही पण ब्लाऊज डिझाईन खूपच सुंदर अशी बनवली आहे. खूप सुंदर अशा ब्लाऊज डिझाईन बनवल्या आहेत. तुम्ही पण ह्या ब्लाऊज डिझाईन बनवून नक्की बघा, तुम्हाला पण आवडतील आणि खूप सोप्या पद्धतीने. इथे बघा, या फुलामध्ये आपण मणी लावलेले आहेत. इथे बघा, हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे. माझे ब्लाऊज डिझाईन कोणाकोणाला आवडतात त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. इथे बघा, हा तर खूपच सुंदर शिवलेला आहे. हळदीचा ब्लाऊज आहे नवरीच्या. ते बघा, बाह्याला ही डिझाईन बनवली आहे. हा पण कटोरी ब्लाऊज आहे. हा आरी वर्क ब्लाऊज आहे, रेडीमेडच गळा आलेला आहे याला. इथे बघा, प्रिन्स कट शिवलेला आहे हा ब्लाऊज. हा बघा, नवरीचा ब्लाऊज आहे, पट्टू साडीवरचा लग्नाचा आहे. खूप छोटे छोटे स्टोन लावून अशी सुंदर डिझाईन बनवली. बाह्याला पोंगळ्याची लेस लावली आहे. लटकन पण आपण खूप नवीन बनवले आहे. हा पण ब्लाऊज कटोरी ब्लाऊज आहे. ही तर ब्लाऊज बघा, खूपच नवीन आणि सुंदर अशी दिसत आहे. या पण बाहीला नवीन डिझाईन बनवली आहे आपण. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे ब्लाऊज डिझाईन आवडत असेल तर कमेंट नक्की करा. कमेंटमध्ये नक्की कळवा की माझे ब्लाऊज डिझाईन कसे आहेत. आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तुमच्यासाठी असे छान छान आणि नवीन ब्लाऊज डिझाईन मी घेऊन येईल. इथे बघा, खूप सुंदर असे नवरीचे हे ब्लाऊज मी शिवलेले आहेत. एकाच नवरीचे हा सगळे ब्लाऊज आहेत.
इथे बघा, खूप सुंदर अशी डिझाईन बनवले आले आहेत. तुम्ही पण बनवून बघा, खूप सोपे आहेत आणि पूर्ण हा ब्लाऊज डिझाईन मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग पण आहे. तुम्हाला नक्कीच समजतील आणि सोप्या पद्धतीने, एकदम सोपी पद्धत आहे.